जय महाराष्ट्र मंडळी, मराठी सायबरमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण घरी बसून मोबाईलमध्ये आपण शेती कशाप्रकारे मोजू शकतो ते पाहणार आहोत. तर तत्पूर्वी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण यापुढे आपल्याला नवीन नवीन माहिती मिळत जाईल. तर आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये या. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर फील्ड एरिया हे सर्च करा. फील्ड एरिया सर्च केल्यानंतर थोडं खाली आल्यानंतर आपल्याला फील्ड एरिया मेजरमेंट असा ऑप्शन दिसेल. या ठिकाणी भाविक सावलिया खाली नाव दिसत आहे, त्याला मी ओपन केलं. त्या ठिकाणी असा इंटरफेस येईल. त्या ठिकाणी जी पी एस एरिया कॅल्क्युलेटरला आपल्याला ओके करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केलं की तुमचं सध्याचं लाईव्ह लोकेशन येऊन जाईल. तर आपल्याला या ठिकाणी मार्कर्सला ओके करायचं आहे आणि या ठिकाणी एरिया मेजर्स या ठिकाणी ओके केलं की आपल्याला हे दोन ऑप्शन दिसतील. तर वॉकिंग म्हणजे आपण सध्या शेताच्या बांधावर असेल तर त्या ठिकाणी आपण वॉकिंग करूनसुद्धा आपलं मेजर मोजू शकतो, एरिया काय असेल तर मोजू शकतो. तर दुसरं ऑप्शन आहे मॅन्युअली, आपण घरी बसून आपल्या शेतीचं मोजमाप आपण या प्रकारे करू शकतो. तर आता आपण अंदाजे इथून आपली शेती आपल्याला माहीत आहे त्या ठिकाणी आपण जाऊ. आता अंदाजे आपण शेती बघू कोणती तरी या प्रकारे. तर ठीक आहे, बघा ही शेती आलेली आहे भरपूर या ठिकाणी. तर आपण एक मोजू. बघा हे आपण घेऊ, दोन भावाभावांच्या भांडण्यामध्ये झालेली ही शेती. तर आपण त्यापैकी आता मोजायला सुरुवात करू. आपल्या ज्या ठिकाणी बांध असेल त्या ठिकाणी असं क्लिक करायचं फक्त, त्यानुसार ते मोजमाप चालू होईल. मोबाईल रोटेट करून तुम्ही त्या प्रकारे मोजू शकता. या प्रकारे तुम्ही बांध पूर्ण घेऊ शकता. तर या प्रकारे आपण हे शेतीचं मोजमाप केलेलं आहे. तर आता शेतीचं किती एरिया झालेला आहे आपण पाहण्यासाठी हे वरचं ऑप्शन स्क्वेअर फूट दिसतो, या ठिकाणी ओके करावं. या ठिकाणी ए एकर्सला ओके करा. एकर्समध्ये झिरो पॉईंट सतरा एकर्स दाखवले आहे आणि खाली मीटरचं ऑप्शन दाखवलेलं आहे. आता हे क्षेत्र सेव्ह कसं करायचं तर या ठिकाणी सिम्पल पिक म्हणून ऑप्शन दिसेल. त्या ठिकाणी बघा हे त्र्यंबकेश्वर नाशिकचं आपण लोकेशन मोजलेलं आहे झिरो पॉईंट तेहतीस एकर्स आणि डिस्टन्स हजार मीटरमध्ये आलेलं आहे. ते सिम्पल पिक्चरला ओके केल्यानंतर आपण या ठिकाणी डाउनलोड आपण करू शकतो. आता दुसरा ऑप्शन टू डीमध्ये पाहण्याचा, हे मोरमध्ये जायचं, या ठिकाणी two D image, two D इमेजला convert to do केलं की टू डी केलं की आपल्याला असं इमेज दिसेल, हे डाउनलोड करू शकता. तर आपण इथं जवळपासचं अजून एक मोठं क्षेत्र मोजू, त्यानुसार तुम्हाला पूर्ण अंदाज येऊन जाईल. या ठिकाणी बरेच शेती दिसत आहे आपल्याला, तर या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे अंदाज येऊन जाईल. तर चला ही मोठी पट्टी दिसते शेतीची, ती आपण मोजूया. बाजूला काहीतरी तलावासारखं दिसत आहे, त्या ठिकाणी आपण चालू करू. आता मेजर्स मार्करमध्ये जायचं, या ठिकाणी एरिया मेजर्स, त्यामध्ये आपण ओके केलं आणि मॅन्युअली परत क्लिक केलं. तर आता आपण शोधूया, इथं सुरू केलं आपण.
जसं आपला बांध असेल त्यानुसार आपण हे मोजू शकतो. या ठिकाणी आपण असं रोटेट करून चेक करू शकतो. या पद्धतीने आपण मोजलेलं आहे. तर आता हे किती झालेलं आहे आपलं, किती एकर्समध्ये आहे, तर टोटल तीन पॉईंट त्र्याहत्तर एकर आहे. तर आपल्याला हे सेव्ह करायचं आणि लोकेशन कुठलं आहे पाहण्यासाठी सिम्पल पिकला ओके करायचं. तर हे लोकेशन कुठलं आलेलं आहे, विजयपुरा कर्नाटकचं लोकेशन आहे, सात पॉईंट सत्तेचाळीस एकर. तर या ठिकाणी सिम्पल पिक्चरला ओके करायचं आणि हे इमेज सेव्ह करायची. म्हणजे आपल्या जमिनीचं मोजमाप आपण सेव्ह केलं, आपलं लोकेशन दाखवलं आहे, एरिया साईज दाखवली आणि टोटल डिस्टन्स दाखवलेलं आहे. आणि दुसरा ऑप्शन टू डीचा, या ठिकाणी मोरमध्ये जाऊन आपण टू डी इमेज सेव्ह करू शकतो. या प्रकारे कन्वर्ट टू डी डाउनलोड, म्हणजे आपल्या शेतीचं मोजमाप आपण असं मोजू शकतो आणि इथं डाउनलोड करू शकतो. तर या पद्धतीने आपण शेतीचं मोजमाप करू शकतो. आपल्या जर काही अडचणी असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्या सॉल्व करू, त्यानुसार आपण व्हिडिओ बनवू. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.